रामकृष्ण हरी मंडळी, मी अंकिता तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला उरलेल्या शिळ्या पोळ्यांपासून खूपच टेस्टी असा पदार्थ दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे चार शिळ्या पोळ्या. सर्वात आधी आपण कढईमध्ये थोडं तूप घालणार आहोत. तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर पण घालू शकता. आता तूप तापलं की त्यामध्ये आपण थोडं जिरं घालणार आहोत. त्यानंतर येथे मी एक कांदा बारीक कापून घेतला. कांदा थोडा परतला गेला की यामध्ये आपण एक शिमला मिरची घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि एक गाजर मी बारीक कापून घातलेला आहे. हे सर्व भाज्या आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहे. त्यानंतर मी इथे थोडं पनीर घेतलेलं आहे बारीक कट करून. आता आपल्याला हे पनीर या भाज्यांमध्ये घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर आपण यामध्ये थोडं चिली फ्लेक्स ॲड करणार आहोत. एक चम्मच सोया सॉस टाकणार आहोत. सोया सॉस नंतर आपण यामध्ये घालणार आहोत एक चम्मच टोमॅटो सॉस. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपण थोडा मॅगी मसाला घालणार आहोत आणि सर्वात शेवटी यामध्ये जाणार आहेत दोन बटाटे उकळून मी चांगले स्मॅश करून घेतले. बटाटे घातल्यानंतर आपल्याला परत एकजीव करायचं आहे सर्व मिश्रण. तर आता आपलं स्टफिंग रेडी आहे. हे स्टफिंग आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याकडे ज्या उरलेल्या पोळ्या होत्या त्या पोळ्या घ्यायच्या, त्या पोळ्यांना थोडा सॉस लावून घ्यायचा आणि आपण जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला एका साईडवर भरून घ्यायचं आहे. आता आपण या मिश्रणावर घालणार आहोत खूप सारं बारीक किसून घेतलेलं चीज.
आता आपण या पोळीला फोल्ड करून घेणार आहोत. त्यानंतर गॅसवरती तव्यावर थोडं तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यावर जे आपण तयार केलेली पोळी आहे ती दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता आपली पोळी दोन्ही बाजूंनी खरपूस अशी भाजून झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा प्रकारे सर्व पोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहे आणि वरतून थोडे चिली फ्लेक्स घालून घेतले. तर हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, चवीला खूपच छान होतो आणि यामध्ये आपण सर्व भाज्या घातल्यामुळे पौष्टिकसुद्धा होतो. तर तुमच्या मुलांनासुद्धा टिफिनसाठी तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.